अडकायला तुम्हाला आवडेल? माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय शरदचंद्र शरदचंद्ररावजी पवार का माननीय एकनाथजी शिंदे?
अडचणीचा प्रश्न विचारलाय तुम्ही, पण समजा मला तीन सोडून चौथं द्यायचं असेल तर तर मला बंद दाराआड अडकलोच तर राहायला आवडेल. याचं कारण त्यांच्याबरोबर राहण्याचा आनंद मिळेल असा व्यक्ती म्हणजे राज ठाकरे. आणि आमची नैसर्गिक मैत्री आहेच, कलाकार आहे, कलेवर प्रेम करणारा माणूस आहे. मी अन्य तिघांवर टिप्पणी नाही करणार, पण ज्याच्याबरोबर वाद, संवाद, चर्चा, विमर्श याचा आनंद मिळतो आणि नकलांसहित अकलांपर्यंत असं काही करता येईल तर बंधाराआड तेच चालतं.
वा वा वा, नक्कीच नक्कीच, फार उत्तम उत्तर दिलं तुम्ही. आणि राजसाहेब, सन्माननीय राजसाहेब हा असा नेता आहे जो मराठी कलाकारांसाठी वारंवार वेळोवेळी धावून येणारा नेता आहे आणि त्यांचं पाठबळ आमच्या सगळ्यांच्या पाठीशी भक्कम आहे. जसं.